वांग्याची भाजी तर आपण नेहमीच खातो, परंतु हा हिरव्या वाटणातला वांगी भात कधी खाल्लायत का? हा वांगी भात एकदा खाल ना तर वांग्याची भाजीसुद्धा विसरून जाल, एवढा सुपर टेस्टी असा हा वांगी भात लागतो. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी shubhjyot recipe चॅनलला आपले सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुमच्याकडून मिस होणार नाहीत. वांगी भात बनवण्यासाठी इथे आपण छान गावरान वांगी घेतलेत. गावरान वांगी छान काटेरी आहे करून घेणार आहोत.
साफ
त्याआधी आपण जे काही साहित्य घेतले ते बघूयात. इथे हिरवी मिरची, धने, आलं, लसूण, कोथिंबीर. इथे मी दोन वाट्यांमध्ये कोथिंबीर घेतली. त्याचबरोबर काही खडे मसालेसुद्धा लागणार आहेत. आता सगळ्यात आधी आपण वांगी छानपैकी स्वच्छ करून घेणार आहोत. त्याचे काटे काढून त्याचं देठ काढून घेणार आहोत. इथे वांगी घेताना शक्यतो छान कवळी वांगी घ्यायची, म्हणजे ती भाताबरोबर छान तांदळाबरोबर लगेच शिजतात. जर जास्त निबार वांगी असतील तर ती शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. आता वांग्याचे छान काटे काढून घेतलेत. पाठीमागचा जो निबार देठ आहे तो थोडासा जास्त प्रमाणामध्ये काढून घेतलाय, म्हणजे तोही अगदी सहजपणे शिजला जाईल. आता वांग्याचे छानपैकी फोडी करून घ्यायच्या. इथे वांग्याचे दोन भाग करून त्याचे मी मध्ये असे उभी कापं करून घेते आणि एकाचे दोन भाग करून अशा पद्धतीने मी छोटे छोटे काप करून घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेसे मोठे काप केले तरीही चालेल, छोटे मोठे कसेही करा, फक्त थोडेसे पातळ ठेवा म्हणजे वांगी शिजायला सोपं जाईल. चला याच पद्धतीने सगळी वांगी मी छान चिरून घेते. वांगी चिरल्याबरोबर लगेच मिठाच्या पाण्यात घालायचे आहेत, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. चला सगळी वांगी मी छान चिरून घेतलेत, मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेत. पाण्यामध्ये मीठ आवर्जून टाका म्हणजे वांग्याला चव राहते. आता बनवूयात हे आपलं स्पेशल हिरवं वाटण. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन इंच आलं, एक चमचा धने, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि याचं सुंदर असं वाटण बनवून घ्यायचं. आता हे वाटण बनवताना पाणी अजिबातही घालायचं नाही. पाणी न घालता हे हिरवं वाटण बनवायचं. ह्या हिरव्या वाटणाचा आपल्या मसाले भाताला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे हे अजिबातही स्किप करू नका. चला आता वाटण छान आपलं तयार झाले. लगेच घेऊयात फोडणी करायला, आपला मसाले भात करायला. नेहमीच्या भातापेक्षा हा भात बनवणं अतिशय सोपं आणि झटपट आहे, परंतु चवीला अप्रतिम असा लागतो. आता पॅनमध्ये तेल गरम केले, त्याचबरोबर एका बाजूला पाणीही गरम करायला ठेवले. तोपर्यंत खडे मसाल्यांमधून दालचिनी, मोठी वेलची, लवंग, छोटी वेलची, हिरवी वेलची, चक्रीफूल, दगडफूल आणि शहाजिरे हे सगळ्या गोष्टी घालून घ्यायच्या. अगदी दोन ते तीन तीन अशा मी घालून घेतल्यात. काळी मिरीसुद्धा घालते आणि जिरं एक दीड एक ते दीड चमचा घालून घ्यायचं आहे. आता छान खमंग असे हे आपले खडे मसाले तेलावरती परतू द्यायचे. इथे तुम्ही फोडणीसाठी तेल किंवा आवडीप्रमाणे तूपही वापरू शकता. खडे मसाले छान तळले गेले की यामध्ये घालून घ्यायचा आहे पातळ उभा चिरलेला कांदा. इथे मी दोन कांदे उभे छान पातळ चिरून घेतलेत. आता कांदा छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं म्हणजे कांदा लवकर शिजायला मदत होते. चला कांदा छानपैकी पचला गेलाय, रंग छान ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे टोमॅटो. इथे मी एक टोमॅटो उभ्या आकारामध्ये चिरून घेतलाय. चला तर टोमॅटोसुद्धा कांद्याबरोबर छान परतवून घ्यायचा, म्हणजे टोमॅटोसुद्धा छान मऊसूद असा होऊन जाईल. आता टोमॅटो छान परतला गेला की यामध्ये हे आपलं हिरवं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं.
आता वाटण घातल्यानंतर सुद्धा अगदी तेल सुटेपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं. यामध्ये आपण जिरी घातली नाही आहे, त्यामुळे जिरी फक्त मी फोडणीला घालणार होते, त्यामुळे धन्याबरोबर जिरी घातली नाही. तुम्ही वाटताना जिरे घातलं ना तरीसुद्धा चालेल. चला आता टोमॅटो, कांदा आणि हे हिरवं वाटण छान खमंग खरपूस असं परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय तेलामध्ये छान परतलं जाते हे वाटण. पाणी आपण वाटताना अजिबातही घातलं नाही आहे. आता छान हे वाटण परतलं गेलं की यामध्ये घालून घ्यायचे हळद, धना पावडर, साधारण अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दोन चमचे बिर्याणी मसाला घातला.
इथे मी लाल तिखट
तिखट घातलं नाहीये कारण आपण हिरवी मिरची अगोदरच वाटणामध्ये घातली होती, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या स्टेजला लाल तिखटही घालू शकता. चला आता मसाले छानपैकी परतले गेलेत की आता यामध्ये ह्या वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता वांग्याच्या फोडी अजिबातही काळ्या पडल्या नाहीत. मिठाच्या पाण्यामध्ये वांगं ठेवलं ना एक पंधरा ते वीस मिनटं वांग्याच्या फोडींना काहीही होत नाही. चल आता छानपैकी वांगंसुद्धा या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊयात, परतवून घेऊयात. आता यामध्ये तांदूळ लगे लगे घालायची घाई करायची नाही. जेवढं तुम्हाला वांगं छान परतवून घेता येईल तेवढं छान परतवून घ्या. एक साधारण तीन ते चार मिनटं वांगं छान परतवून घेतले. वांगं परतवत असताना कंटिन्यू मिक्स करत राहा, नाहीतर वाटण खाली लागू शकतं. आता वांगं छान परतलं गेलं की यामध्ये एक साधारण अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आणि दही घातल्यानंतर सुद्धा लो फ्लेमवरती छान हा मसाला परतवून घ्यायचा. हा मसाला छान परतला गेला की याचा फ्लेवर छानपैकी बाहेर येतो. आता यामध्ये भिजवलेला बासमती तांदूळ घालून घ्यायचा. इथे साधारण मी दोन फुलपात्रे म्हणजे छोटे दोन कप तांदूळ घेतलाय. तांदूळ छानपैकी स्वच्छ धुवून घेतलाय. आता हा तांदूळसुद्धा या वांग्याबरोबर ह्या सगळ्या मसाल्यांबरोबर छान एकजीव असा करून घ्यायचा, छान परतवून घ्यायचा.
हे मसाले
मसाले भात बनवत असताना तांदूळ तुमचा जेवढा छान मसाल्यांमध्ये परतला जाईल ना तेवढं तांदळाच्या प्रत्येक दाण्याला चव छान येते. त्या मसाले भाताची चवच खूप छान होते. त्यामुळे कधीही तांदूळ टाकल्यानंतर छान खरपूस असं तां भात आपला परतवून घ्यायचा. आता हे गरम केलेलं पाणी घालायचं. जेवढा तांदूळ घेतलाय त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. या कपने मी दोन कप तांदूळ घेतला होता, त्याच कपने मी इथे चार कप पाणी घालून घेते. तीन कप पाणी घातल्यानंतर एक कप पाणी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते, कारण मिक्सरच्या भांड्याला जे काही वाटण लागलं होतं ते मला सगळं या त्याचा सगळा फ्लेवर मला या भातामध्ये हवा होता. चला आता पाणी घालून झाले. आता चवीप्रमाणे वरून मीठ घालून घ्यायचं. इथे मी खडे मीठ वापरले, साधारण दोन चमचे खडे मीठ घातले. आता मीठ घातल्यानंतर सुद्धा परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. वांगी छानपैकी परतली गेलेत, त्यामुळे ते वीस तीस वीस ते तीस टक्के छान शिजली गेलेत, त्यामुळे वांगी शिजायलाही आता जास्त वेळ लागणार नाही. भाताबरोबर वांगी छानपैकी शिजली जाते. चला इथे भात छानपैकी मी वाफवून घेतला आहे. थोडंसं कसर ह्या तांदळामध्ये आहे, त्याआधीच आपण तांदूळ छान मिक्स करून घेऊयात. म्हणजे ज्या वांग्याच्या फोडीवरती आल्यात त्या संपूर्ण भातामध्ये छान एकजीव होतील. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक छानपैकी वाफ आणायची. इथे साधारण ऐंशी टक्के माझा तांदूळ आता शिजलेला वीस टक्के तांदूळ आपला वाफेवरती छानपैकी शिजला जाणार आहे.
राहिलेला गेला.
त्यामुळे लगेच झाकण टाकून मी याला दमवरती एक दहा ते पाच मिनिट पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. अतिशय सुंदर खमंग असा हा आपला वांगी भात तयार झाला आहे. कोणत्याही मसाले भाताला मागे सारेल असा हा आपला हिरव्या वाटणातला वांगी भात लागतो.
चला, तुम्ही सुद्धा कधी हा विदर्भ स्पेशल वांगी भात केला नसेल तर एकदा नक्की करून बघा. इतका सुपर टेस्टी लागतो की तुम्ही यापुढे वांग्याची भाजी विसरून जाल. कसा वाटला आजचा हिरव्या वाटणातला वांगी भात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, बनवायची असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायची असेल तर शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी shubhjyot recipe चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच सुपर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.